कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गोवा पोलिसांनी चॉकलेट आणि कॉफीच्या पॅकेटमध्ये लपवून ठेवलेले त्रेचाळीस कोटी रुपयांचे चार किलोग्रॅमपेक्षा जास्त कोकेन जप्त केलेत. गुन्हा अन्वेषण विभागानं आतापर्यंत केलेल्या सर्वात मोठ्या अंमली पदार्थ तस्करीच्या विरोधातील कारवाईच्या तब्बल त्रेचाळीस कोटी वीस लाख रुपये किमतीचा चार किलो तीनशे वीस ग्रॅम ड्रग्ज, उच्च दर्जाचे कोकेन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणात तीन संशयितांना अटक करण्यात आली आहे. चिकोळणा मुरगाव बसस्थानकावर केलेली ही राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई केल्याबद्दल मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सर्व टीमचं कौतुक केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बत्तीस चॉकलेट आणि कॉफीच्या पॅकेटमध्ये लपवून ठेवलेले ड्रग्ज आढळलेत. अटक केलेल्या महिलेने तिचा पती आणि व्हिन्सेंटच्या मदतीनं ही पॅकेट विक्रीसाठी एका स्रोताकडून खरेदी केल्याचं उघड केलंय.